RTO AMVI व्हायचंय, मग एक्सपिरियन्स म्हणजेच अनुभव लागतो का? लागत असेल तर तो किती वर्षाचा लागतो आणि जर तुमच्याकडे आत्ता अनुभव नसेल तर काय करायचं हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, 1 वर्षाचा अनुभव हलकी वाहने याची दुरुस्ती व देखभाल म्हणजेच मेंटेनन्सचा अनुभव हा त्यांच्या जाहिरातीमध्ये मेन्शन असतो. पण समजा तुमच्याकडे आता हा एक्सपिरियन्स नसेल तर तुमची एक्झाम झाल्यानंतर, तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतरचा जो कालावधी असतो किंवा तुमचा ट्रेनिंग पिरियड असतो याच्यामध्ये तुम्हाला तो 1 वर्षाचा अनुभव घेता येतो. मग गव्हर्नमेंटमध्ये किंवा गव्हर्नमेंटच्या अंगीकृत ज्या संस्था असेल किंवा गव्हर्नमेंट वेळोवेळी जे GR काढतं त्याच्यानुसार हा एक्सपिरियन्स घेतला तरी चालेल. म्हणजे आज आता तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तरीही तुम्ही RTO AMVI exam देऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, जर तुमचा एक्सपिरियन्स हा ट्रेनी किंवा अप्रेंटिस टाईपचा जर असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये कन्सिडर केला जातो. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जॉईन करा.